विधानसभेत झालेल्या पराभवानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची शक्यता निर्माण झाली. Uddhav thackeray यांनी विजय आणि पराभूत उमेदवारांशी चर्चा केली आणि त्यातल्या बहुतांश नेत्यांनी शिवसेनेनं स्वबळावर लढावं अशी भूमिका घेतल्याची माहिती ambadas danve यांनी दिली. त्यांनी स्वबळावर लढवावं असं सांगितल्याचं दानवे म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आता स्वबळाची भाषा केल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची शक्यता निर्माण झाली. Uddhav thackeray यांनी विजय आणि पराभूत झालेल्या उमेदवारांशी चर्चा केली आणि त्यातल्या बहुतांश नेत्यांनी शिवसेनेनं स्वबळावर लढावं अशी भूमिका घेतल्याची माहिती ambadas danve यांनी दिली. अनेकांनी स्वबळावर लढवावं असं म्हटलं असं दानवे यांनी सांगितलं.
Congress राहिल्यानं किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत राहिल्यामुळं फायदा झाला नाही असं दिसतं, त्यामुळेच स्वबळाची भाषा येते.
असं म्हणता येणार नाही. लोकसभेला सुद्धा आम्ही सगळे सोबतच होतो. त्यांनी जागा जिंकल्या, आम्ही जागा जिंकल्या, जिंकल्या त्यांनी जिंकल्या ना. पण आता या सगळ्या ह्याच्यात विधानसभेत जे सगळे गणित वेगवेगळे झालेले आहेत त्याच्याविषयी प्रतिक्रिया येतील, सगळ्यांच्या कार्यकर्त्यांचे येत असतात. कारण ठीक आहे, पराभव होणं काय राजकारणात काय नवीन गोष्ट आहे का, झाला नाही पाहिजे, झाला पाहिजे, होत असतो, त्याला एवढं काय विशेष. पण ज्या पद्धतीनं ठीक आहे, आमच्या बाबा 100 जागा आल्या असत्या, 110 आल्या असत्या, 120 आल्या असत्या, सत्ता त्यांची आली असती, ओके, काय प्रॉब्लेम नाही. पण एवढ्या पद्धतीनं पराभव होईल असं कोणी गृहीत धरलेलंच नव्हतं. आणि मग या सगळ्या याच्यामधून कार्यकर्त्यामध्ये काही तीव्र भावना येत असतात.
ओके.
काही जणांनी ही भूमिका व्यक्त केलेली आहे की शिवसेनेने पूर्णच्या पूर्ण maharashtra मध्ये 288 विधानसभा या ठिकाणी आपली ताकद निर्माण करावी आणि येणाऱ्या काळात या 288च्या 288 जागेवर शिवसेना ताकदीनं उभा करून या ठिकाणी निवडणुका लढवाव्या, अशा प्रकारची भूमिका काही शिवसैनिकांनी व्यक्त केलेली आहे, हे सत्य आहे.
तर दानवेंच्या या विधानावर आपण प्रतिक्रिया घेऊयात. Congress चे नेते atul londe फोनलाईनवरून सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. लोंढेजी, खरं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा येऊ घातल्यात आणि त्यातच दानवे यांनी वक्तव्य केलेलं आहे की शिवसेना स्वबळावर लढू शकते. कशा पद्धतीने फटका बसू शकतो महाविकास आघाडीला?
मला असं वाटतं की त्यांची बाईट मी ऐकली, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अशा काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्यांनी असं म्हटलं नाही की आमचा निर्णय असा आहे. अशा प्रतिक्रिया येत असतात पराभवानंतर. पराभवाचं विश्लेषण होत असतं, प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या गोष्टी असतात. राहता राहिला स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रश्न, त्याच्यामध्ये आमची आघाडी युती आहेच नाही ना. हे कोणी सांगितलं तुम्हाला? स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही वेगळ्या वेगळ्याच लढलेलो आहोत. पण प्रश्न तो नाही आहे. प्रश्न हा आहे की अशा प्रतिक्रिया येणार, प्रत्येक ठिकाणी काय काय झालं त्याची मीमांसा, त्याची चर्चा, त्याच्यातनं काय करायला पाहिजे ह्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल ना.
त्यामुळं त्यांनी जी वाईट दिलेली आहे त्यात असं कुठेही म्हणत नाही की आम्ही वेगळं जाऊ वगैरे. त्यांनी सांगितलं की अशी प्रतिक्रिया आलेली आहे. आज आमच्या इथे बैठक सुरू आहे, काय काय प्रतिक्रिया येतात, कशा येतात, त्यातनं मार्ग काढायचा असतो. पण स्थानिक स्वराज्य संस्थांचा जितका प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये आम्ही एकत्र लढतच नाही ना. आपल्याला कल्पना असेल ज्या स्थानिक स्वराज्य संस्था झाल्या नागपूरमध्ये जिल्हा परिषद वगैरे जे काही थोड्याफार झाल्या त्या आम्ही वेगळ्याच लढलेलो आहोत. आता त्याच्यामध्ये एकत्र जायचं की नाही जायचं, कसं जायचं, हा नव्याने येणारा मुद्दा आहे, कारण त्या निवडणुका झाल्याच नाही आमची आघाडी झाल्यापासून. आपल्याला कल्पना असेल घाबरून जाऊन BJPनी आतापर्यंत निवडणुका घेतल्या नाही आणि आता अचानक निवडणुका घेण्याचं चालू आहे ते जिंकल्यावर. याचा अर्थ सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे म्हणून आम्ही निवडणुका घेऊ शकलो नाही, हा त्यांचा जो मुद्दा हा चुकीचा आहे. याचा अर्थ त्यांनी सुप्रीम कोर्टामधला जे काही प्रक्रिया असेल त्या प्रक्रियेचा फायदा घेऊन या निवडणुका होऊ दिल्या नाही.
नक्कीच.
त्यामुळे ह्या प्रतिक्रिया आहे, कार्यकर्त्यांच्या निवडणूक लढल्या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. वरिष्ठ पातळीवर मला असं वाटत नाही की कोणी कोणाला दोष देत आहे. सगळेजण मीमांसा करताय की काय एक्झॅक्टली झालं.
नक्कीच लोंढेजी, त्यामुळे आता नेमका Uddhav thackeray पक्ष काय निर्णय घेतो हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेसाठी. तर याच संदर्भात बोलण्यासाठी सध्या शरद पवार पक्षाचे प्रवक्ते mahesh tapase सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तपासेजी, दानवेंनी नेमकं काय म्हटलं तुम्ही ऐकलेलं आहे, कारण काही पराभूत उमेदवारांनी किंवा विजयी उमेदवारांनी असं म्हटलेलं आहे की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडूया, त्यामुळे तुमची प्रतिक्रिया नेमकी काय?
एक पराभूत उमेदवाराचं मत आणि विजयी उमेदवाराचं मत हे वेगवेगळं असू शकतं. ज्या ठिकाणी उमेदवार विजयी झाले त्यांचं मत वेगळं आहे, ज्या ठिकाणी उमेदवार पराभूत झाले त्या ठिकाणी वेगळं मत असू शकतं. आणि एखाद्या मतदारसंघामध्ये दोन्ही तिन्ही पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते देखील आग्रही असू शकतात ना. कारण एखादा मतदारसंघ आहे तिकडे Congress वाले पण आग्रही असू शकतात, राष्ट्रवादीवाले पण असू शकतात, त्या ठिकाणी शिवसेनेचे पण असू शकतात. पण एखाद्या दुसऱ्या पक्षाला मिळालं तर स्थानिक पातळीची जी नाराजगी असते किंवा जो समन्वय असतो तो समन्वय बांधायची जबाबदारी ती जबाबदारी त्या उमेदवाराची असते. कदाचित कधी कधी ते अपयशी ठरतात, कधी कधी चांगला समन्वय बांधू शकतात, त्याच्यामुळे ती अडचण होते. आणि शेवटी बघा, आता आमच्या पक्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भातला निर्णय हा केंद्रीय पातळीवर होत नाही, तो जिल्हा पातळीवर होतो. काय जिल्ह्यामध्ये आमची आघाडी असते, काय जिल्ह्यामध्ये नाही. आता एवढे वर्ष आम्ही 25 वर्ष Congress सोबत राहिलो, Congress आम्ही सरकारमध्ये एकत्र राहिलो, परंतु अनेक ठिकाणी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, तिकडे आम्ही स्वतंत्रपणे लढलो. त्याच्यामुळे असं काही नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांना जर तसं वाटत असेल तर ते तो तसा मार्ग घेतील. आमच्या लोकांना वाटलं की काय ठिकाणी युती करायची करतील, काय ठिकाणी नाही करायची तर नाही करतील.
तपासेजी, स्वबळावर लढायचं जर ठरवलं तर पुढे काय होऊ शकतं असं वाटतं?
आणि स्वबळावर लढवलं तर त्या ठिकाणी बघा, आजचा जो निकाल आहे तुम्हाला सांगतो maharashtra च्या विधानसभेचा, हा निकाल जनतेच्या मनातला निकाल नाही, हा सेटिंग केलेला निकाल आहे. ह्याच्यावर कुणाचा विश्वास नाही. आमच्याही पक्षाच्या उमेदवारांचा काल मुलाखत झाली आणि त्याच्यामध्ये पवार साहेबांच्या समोर अनेक उमेदवारांनी त्यांच्या पराभवाची कारणं सांगितली. हे पराभव इम्पॉसिबल आहे. म्हणजे ज्या ठिकाणी जयंत पाटलांचं 70,000चं लीड होतं ते 10,000 कसं आलं? बाळासाहेबांचा पराभव एका नवख्या पोरांनी केला, जो जुन्या काळामध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाचाच आमचा विद्यार्थी संघटनेचा पदाधिकारी होता आणि 40-40 हजारांनी काय काय लोकांचा पराभव झाला.
नक्की.
ते असं इम्पॉसिबल आहे ना, असं होऊ शकत नाही ना.
नक्कीच तपासेजी, त्यामुळे पुढे नेमकं काय घडतं हे पाहणं महत्वाचं आहे. धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेसाठी. तर ambadas danve यांनी नेमकं काय म्हटलं होतं ते आपण पुन्हा एकदा ऐकू.
Congress राहिल्यानं किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत राहिल्यामुळं फायदा झाला नाही असं दिसतं, त्यामुळेच स्वबळाची भाषा येते.
असं म्हणता येणार नाही. लोकसभेला सुद्धा आम्ही सगळे सोबतच होतो. त्यांनी जागा जिंकल्या, आम्ही जागा जिंकल्या, जिंकल्या त्यांनी जिंकल्या ना. पण आता या सगळ्या ह्याच्यात विधानसभेत जे सगळे गणित वेगवेगळे झालेले आहेत त्याच्याविषयी प्रतिक्रिया येतील, सगळ्यांच्या कार्यकर्त्यांचे येत असतात. कारण ठीक आहे, पराभव होणं काय राजकारणात काय नवीन गोष्ट आहे का, झाला नाही पाहिजे, झाला पाहिजे, होत असतो, त्याला एवढं काय विशेष. पण ज्या पद्धतीनं ठीक आहे, आमच्या बाबा 100 जागा आल्या असत्या, 110 आल्या असत्या, 120 आल्या असत्या, सत्ता त्यांची आली असती, ओके, काय प्रॉब्लेम नाही. पण एवढ्या पद्धतीनं पराभव होईल असं कोणी गृहीत धरलेलंच नव्हतं. आणि मग या सगळ्या याच्यामधून कार्यकर्त्यामध्ये काही तीव्र भावना येत असतात.
ओके.
काही जणांनी ही भूमिका व्यक्त केलेली आहे की शिवसेनेने पूर्णच्या पूर्ण maharashtra मध्ये 288 विधानसभा या ठिकाणी आपली ताकद निर्माण करावी आणि येणाऱ्या काळात या 288च्या 288 जागेवर शिवसेना ताकदीनं उभा करून या ठिकाणी निवडणुका लढवाव्या, अशा प्रकारची भूमिका काही शिवसैनिकांनी व्यक्त केलेली आहे, हे सत्य आहे.
तर स्वबळावर लढा नेत्यांनी आता उद्धव ठाकरेंकडे मागणी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता नेमका काय निर्णय घेतला जातो ठाकरे पक्षातून हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण उद्धव ठाकरेंनी विजयी आणि पराभूत उमेदवारांची चर्चा केली होती आणि त्यातल्या बहुतांश नेत्यांनी शिवसेनेनं आता स्वबळावर लढावं अशी भूमिका घेतल्याची माहिती ambadas danve यांनी दिली. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर नाना पटोलेंनी मात्र त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण पाहूयात.
निवडून आलेल्या आमदारांची आज बैठक आहे आणि आज सगळ्यांना CLPची निवड जी आहे ही त्याच्यावरची चर्चा आम्ही करणार आहोत आणि चर्चा करून तो प्रस्ताव आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांकडे पाठवायचा आहे. त्याच्यासाठी आजची मीटिंग आहे आणि या मीटिंग झाल्यानंतर मी तुमच्यासोबत बोलतो.
Zee 24 taas.